नमस्कार. काल बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक या ठिकाणी पत्रकारांना साक्षी ठेवत कथितरित्या चाकूने वार झाल्याचा थरार अखंड महाराष्ट्रानं पाहिलाय. तांबे तुपे पत्रकारांना साक्षी ठेवत अखंड महाराष्ट्रात खुनी हल्ल्याचं गोंडस चित्र पोहोचवलं गेलंय. त्यावर आपण वेगळा प्रकाश नंतर टाकणारच आहोत, परंतु तत्पूर्वी बिफोर आफ्टर हा चॅप्टर पाहणं महत्वाचं आहे. त्याला कारणही तसंच आहे, कारण काल माळेगावात जे घडलं त्यामध्ये पत्रकारांचा पुरेपूर वापर करून घेण्याचा प्रयत्न झालाय. कारण महाराष्ट्राला हादरून टाकणारी घटना घडल्यानंतर शहराध्यक्षांकडून पहिला फोन हा पोलीस प्रशासनाला जाणं अपेक्षित होतं, मात्र तसं झालेलं नाही. ते का, कशासाठी हे पाहणं देखील औचित्याचं ठरणार आहे. तत्पूर्वी माळेगाव शहराध्यक्षांच्या दोन व्हिडिओ आहेत, एका तासापूर्वी आणि एका तासानंतर, त्या पहा.
जयदीप तावऱ्याचे कार्यकर्ते होते, त्याचा बयाना होता, तो फॉर्मच कसा भरलाय, तो मग खूनच करतो काय असं बोलून मला दमदाटी मा- मारहाण केली. म्हणून मी राष्ट्रवादी पवार साहेब पक्षाचं काम करतोय म्हणून मला मारहाण झाली. हे कसला अन्याय चाललाय आपला? हा, तर हे आम्ही विरोधात फॉर्मच भरच नाही का काय? अवघड आहे. बिहार झाला बिहार. मला स्पष्ट म्हणतोय तुझा खूनच करतो, बघ तुझं कसा लढतोय, रविराजच्या प्रकरणात मी तुझा साक्षीदार आहे, ती साक्षी काढ नाही तुझा खूनच करतो. आता दुसऱ्यांदा नाडलाय, काय चाललंय काय? आम्ही राहायचं का नाही का माळेगाव मध्ये? खूप मोठा अन्याय आहे ह्यो. माणसाने जगायचं का काय करायचं ती सांगावं मला फक्त या जनतेने, अजित पवारांनी सुद्धा. इतकं मारतात होय. का तर मी पक्षाचं काम करतो सुप्रिया ताईचं म्हणून, आणि पक्षाचा पॅनल उभा केलाय म्हणून मला आता.
सकाळी पत्रकार परिषद घेतली पवारच्या पक्षाच्या वतीने आणि जी अपक्ष होती माळेगावमधले, जी नाराज झाली, त्या सगळ्या लोकांना मी एकत्र घेऊन पक्षाच्या अपक्ष लोकांना एकत्र घेऊन पक्षाचे वतीने मी सगळ्यांच्या पक्ष एक पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यात मी पक्षाचा पॅनल जाहीर केला आणि त्या प त्याच्यात जाहीर केल्यावर मी स्वतः उमेदवार आहे. पंधरा नंबर प्रभागामधून उभा राहिले. माझा भाऊ सरपंच होता, त्या प्रभागात निवडून आला होता, चुलता आलता. आणि ही पाठीमागं बी असंच माझ्यावरती हल्ला झालता पाळत ठेवून. त्यावेळेस बी तो जयदीप तावऱ्यानेच माझ्याकडून हल्ला करून घेतला होता. का तर मी रविराज तावऱ्याबरोबर साहेब कायम असतो. त्याच्यानंतर दुसऱ्यांदा जे जे त्या रविराजवरती हल्ला झाला.
आता हा हल्ला कोणी केला असेल?
आता हल्ला झाला तर मी माझा घरी निघालो होतो. पत्रकार तांबे होते, ते दुसरे ते भारत तुपे होते, त्यांच्याशी मी बोललो ग्रामपंचायत समोर आणि घरी निघालो, एकटाच होतो. आणि शिवसेनेचे कार्यकर्ता आहे निकम, तो बी आमच्याबरोबर पक्षाबरोबर होता. मी त्याच्यापाशी तो दिसला म्हणून मी गाडी वळून माघारी आलो. तिघ जण आली वळून. तो जयदीप तारेचा मेहुणा, मामाची पोर आहेत आणि एक त्याच्याबरोबर तिसरा तर सोलंकर म्हणून होता. ही तिघ जण आले. आल्यानंतर पहिल्यांदा आल्यानंतर मला आई बहिणीनंच शिवाय द्यायला सुरुवात केली. लय पॅनल उभा करतोय काय, कसा उभा राहतोय बघतोय, मागच्या वेळेस एकदा वाचले, आता कसा वाचतोय तीच बघतो म्हणून सुरुवात केली मारायला. त्यातले एक जणांनी धरलं आणि दुसऱ्या जण मारलं, पण मी त्याच्या प्रतिकार क्रिया केल्यानंतर असं मी मला बचावलं. मी जर बचाव नसता केला, माणसं बघायला होती, पण मला कोणी सोडवायला नाही आलं तिथं. त्यांचं फक्त एकच, तू कसा पॅनल करतो कसा जगतो तीच बघतो, तुम्हाला दोघांनाही सोडणार नाही, तुला तर सोडणारच नाही आणि त्याला बी सोडणार नाही म्हणले.
कशाने हल्ला केलाय तुमच्यावर?
चाकू होता त्यांच्या हातात काहीतरी.
कुठं लागलंय तुम्हाला?
पहिला इथं माझ्या पोटात मारला, मी मी वाचवला आणि त्याच्यानंतर झटापटीत दुसरा माझ्या इथं मारायचा प्रयत्न केला.
हां.
आता इथं काय मारलं माहित नाही, पण इथं तर त्याने माझ्या पोटा मारला, पण ते मी वाचवला.
तक्रार दिली का पोलीस स्टेशनला?
मी पोलीस स्टेशनला गेलो, मला त्यांनी पोलीस स्टेशन इकडे दवाखान्यात पाठवलं. आता मी एकटाच होतो, मला सोळा नाही सुद्धा कोणी नव्हतं. मागच्या वेळेस हल्ला झाला तसा हल्ला झाला माझ्या.